नमस्कार, पुन्हा एकदा सर्वांचे स्वागत आहे आमच्या चॅनल CentriShala bye सेंटिकिटीमध्ये, तुमचा वेल्थ पार्टनर. माझं नाव आहे अनुज आणि तुम्ही पाहत आहात निजम सिरीज दोन एक अ पास फॉर शुअर व्हिडिओज. निजमचा जो P M S distributors परीक्षेचा आहे त्याचे आपण व्हिडिओज बनवत आहोत आणि आपण आतापर्यंत निजम सिरीज दोन एक अचे दहा अध्याय कव्हर केले आहे. आज आपण ज्या अध्यायाबद्दल बोलणार आहोत तो आहे अध्याय क्रमांक अकरा, कराधान, टॅक्सेशन. पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसमध्ये कराधान कसे केले जाते, आज आपण हेच पाहणार आहोत. तर चला सुरू करूया निजम सिरीज दोन एक अ पी एम एस डिस्ट्रीब्युटर्सचा अध्याय क्रमांक अकरा, कराधान. अध्याय क्रमांक अकरा कराधानमध्ये आज आपण पाहणार आहोत गुंतवणूकदारांचे कराधान, म्हणजेच पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसमध्ये गुंतवणूकदारांचे कर कसे आकारले जातात, विविध उत्पन्नाच्या स्रोतांचे कराधान म्हणजेच उत्पन्नाच्या विविध स्रोतांवर कर कसा आकारला जातो आणि इन्कम टॅक्स ॲक्टमधील सेक्शन नऊ. म्हणून या तीन गोष्टी आपण या अध्यायात कव्हर करणार आहोत. हा खूपच बेसिक अध्याय आहे, हा खूपच लहान अध्याय आहे आणि यातून सुमारे चार ते पाच प्रश्न अपेक्षित आहेत जे परीक्षेत विचारले जाऊ शकतात. म्हणून खूपच सरळ प्रश्न विचारला जाईल. फक्त तुम्हाला या अध्यायाची एक वाचन आवश्यक आहे, कारण अजूनही बरेच महत्त्वाचे अध्याय आहेत ज्याकडे लक्ष द्यायचं आहे. पण या अध्यायाचं फक्त एक वाचन करून समजून घ्या, म्हणजे वाचूनच पुढे जा. सुमारे चार ते पाच प्रश्न या अध्यायातून येतात. तर चला सुरू करूया निजम सिरीज दोन एक अ पी एम एस डिस्ट्रीब्युटर्स परीक्षेचा अध्याय क्रमांक अकरा, कराधान. यामध्ये सर्वात पहिला विषय आहे गुंतवणूकदारांचे कराधान. तर बघा, जो इन्कम टॅक्सचा प्रावधान आहे तो इन्कम टॅक्स ॲक्ट एक हजार नऊशे एकसष्ट मध्ये समाविष्ट आहे. म्हणून जितकीही इन्कम टॅक्सची प्रावधाने आहेत ती सर्व इन्कम टॅक्स ॲक्ट एक हजार नऊशे एकसष्टचा भाग आहेत आणि संपूर्ण भारतात लागू होतात. म्हणून एका प्रकारे इन्कम टॅक्सचे अनुपालन हे अध्याय एक ते तेवीस मध्ये येते, ज्यामध्ये सर्व प्रावधाने समाविष्ट आहेत, जसे की भारतातील व्यक्तींच्या निवासी दर्जाचा निर्धारण, सूट, एकूण उत्पन्नाची गणना, वजावट, करदायित्वाचे निर्धारण काय आहे आणि इन्कम टॅक्स रिटर्न कसा भरायचा आणि मूल्यांकनाची प्रक्रिया काय आहे. तर हा संपूर्ण भाग हा इन्कम टॅक्स कायद्याचा भाग आहे. आणि या विभागात आपण मुख्यत्वे पाहणार आहोत की नेमकी इन्कम टॅक्सेशन म्हणजे काय, गुंतवणूकदारांची टॅक्सेशन काय असते, सूट, उत्पन्नाची गणना, वजावट, हे सर्व आपण या अध्यायात शिकणार आहोत. पण सर्वात आधी आपल्याला पाहावं लागेल की इन्कम टॅक्स कायद्यानं व्यक्ती म्हणून जी व्याख्या दिली आहे ती काय आहे. चला समजून घेऊया की इन्कम टॅक्स कायद्याच्या कलम दोनशे एकतीस नुसार व्यक्तीची व्याख्या कोणती आहे. तर व्यक्तीमध्ये पुढील गोष्टी समाविष्ट केल्या जातात, त्या कोणत्या आहेत? एक व्यक्ती, हिंदू अविभाजित कुटुंब, एच यू एफ, कंपनी आणि फर्म यांचा समावेश होतो.
आणि असोसिएशन ऑफ पर्सन्स किंवा बॉडी ऑफ इंडिव्हिज्युअल्स, मग ते इन्कॉर्पोरेटेड असो किंवा नॉन इन्कॉर्पोरेटेड, स्थानिक प्राधिकरण आणि प्रत्येक कृत्रिम न्यायिक व्यक्ती जी वरील कोणत्याही श्रेणीत येत नाही. म्हणून या सर्व गोष्टी इन्कम टॅक्स ॲक्टच्या सेक्शन दोनशे एकतीस अंतर्गत पर्सन म्हणून गणल्या जातील. आता आपण रेसिडेन्शियल स्टेटसबद्दल बोलूया. म्हणजेच रेसिडेन्शियल स्टेटस म्हणजे काय, चला समजून घेऊया. तर असेसीची जी इन्कम टॅक्स लायबिलिटी असते ती एकूण उत्पन्नाच्या आधारावर कॅल्क्युलेट केली जाते. एका विशिष्ट आर्थिक वर्षात त्या व्यक्तीने जेवढे उत्पन्न मिळवले आहे त्याच्या एकूण उत्पन्नावरच त्याची इन्कम टॅक्स लायबिलिटी ठरते. आणि असेसीच्या एकूण उत्पन्नात नेमके काय समाविष्ट असावे हे सामान्यपणे त्याच्या भारतातील निवासी दर्जावर अवलंबून असते. म्हणून त्याचे उत्पन्न किती आहे, कसे मिळाले आहे, हे सर्व काही त्याच्या निवासी दर्जावरच अवलंबून असते. म्हणून उदाहरणाद्वारे समजून घेऊया, जर एखादी व्यक्ती भारतात रहिवासी असेल तर त्याला भारतात त्याच्या एकूण जागतिक उत्पन्नावर कर भरण्याची जबाबदारी असते. म्हणजेच जो व्यक्ती भारतात रहिवासी आहे तो त्याच्या एकूण जागतिक उत्पन्नावर कर भरण्यास जबाबदार असतो, मग ते उत्पन्न जगाच्या कुठल्याही कोपऱ्यात मिळालेले असो. पण जर तो भारतात रहिवासी असेल तर तो इन्कम टॅक्स भरण्यासाठी जबाबदार ठरतो. दुसऱ्या बाजूला जर एखादी व्यक्ती त्या वर्षात भारतात नॉन रेजिडेंट राहिली असेल, म्हणजेच त्या वर्षात तो भारताचा नॉन रेजिडेंट होता, तर त्याची कर भरण्याची जबाबदारी फक्त भारतातून मिळणाऱ्या उत्पन्नापुरतीच मर्यादित असते. म्हणून भारतातून मिळालेल्या उत्पन्नावरच तो फक्त आणि फक्त कर भरण्यास जबाबदार असतो. म्हणून कोणत्याही करदात्याचे एकूण उत्पन्न ठरवता येत नाही जोपर्यंत त्याचा निवासी दर्जा निश्चित केला जात नाही. म्हणून एकूण उत्पन्न आणि करदायित्व मोजण्यापूर्वी आपल्याला सर्वात आधी त्याचा निवासी दर्जा जाणून घ्यावा लागेल की तो त्या आर्थिक वर्षात निवासी होता की अनिवासी, ज्यामध्ये आपण एकूण उत्पन्न आणि करदायित्व मोजत आहोत. जसं की मी तुम्हाला सांगितलं, एस एस सीचा निवासी दर्जा दोन प्रकारे ठरवला जातो मागील वर्षात, ज्यात रेजिडेंट इन इंडिया आणि नॉन रेजिडेंट इन इंडिया हे येतात. आता आपण एखाद्या व्यक्तीचा निवासी दर्जा कोणकोणता असतो याबद्दल बोलूया. एखाद्या व्यक्तीचा निवासी दर्जा कोणते कोणते तरतुदींनुसार ठरतो आणि त्या कोणत्या श्रेणींमध्ये विभागला जाऊ शकतो हे पाहूया. पहिला म्हणजे भारतातील सामान्य निवासी, दुसरा म्हणजे निवासी पण सामान्य निवासी नाही, तिसरा म्हणजे काल्पनिक निवासी आणि चौथा म्हणजे अनिवासी. तसेच एखाद्या व्यक्तीला भारतात राहिल्यास त्याला निवासी म्हणून गणले जाऊ शकते. एखाद्या व्यक्तीला भारतातील निवासी म्हणून गणले जाईल जर तो खालील अटी पूर्ण करतो. पहिली अट म्हणजे संबंधित मागील वर्षात तो एकशे ब्याऐंशी दिवस किंवा त्याहून अधिक काळ भारतात राहिला असेल.
तर अशा व्यक्तीला भारतातील निवासी म्हणून गणले जाईल. दुसरी अट म्हणजे मागील वर्षात साठ दिवस किंवा त्याहून अधिक पण एकशे ब्याऐंशी दिवसांपेक्षा कमी भारतात राहिला असेल आणि मागील चार वर्षात एकूण तीनशे पासष्ट दिवस किंवा त्याहून अधिक भारतात राहिला असेल तर ही दुसरी अट पूर्ण होते. त्यामुळे या दोन्ही अटी पूर्ण असतील तर तुम्हाला भारतातील निवासी म्हणून गणले जाईल. आता आपण नॉन ऑर्डिनरी रेसिडेंटबद्दल बोलूया. पहा, एखाद्या व्यक्तीला भारतात निवासी मानले जाईल पण त्याला नॉन रेसिडेंट म्हणून गणले जाईल जर खाली दिलेल्या एका अटीपैकी कोणतीही एक अट पूर्ण झाली असेल. आता ती कोणती अट आहे ते पाहूया. तर आता तो व्यक्ती किमान मागील संबंधित आर्थिक वर्षाच्या आधीच्या दहा वर्षांपैकी किमान नऊ वर्षे नॉन रेसिडेंट असावा लागतो. म्हणजेच संबंधित आर्थिक वर्षाच्या आधीच्या दहा वर्षांमध्ये जर तो नऊ वर्षे नॉन रेसिडेंट राहिला असेल तरीही त्याला नॉन ऑर्डिनरी रेसिडेंट म्हणून गणले जाईल. दुसरे म्हणजे मागील आर्थिक वर्षाच्या आधीच्या सात वर्षांच्या कालावधीत तो भारतात एकूण सातशे एकोणतीस दिवस किंवा त्यापेक्षा कमी काळासाठी उपस्थित होता. तिसरे म्हणजे तो भारतीय नागरिक आहे किंवा भारतीय मुळाचा व्यक्ती आहे ज्याचे मागील आर्थिक वर्षातील एकूण भारतीय उत्पन्न पंधरा ते पंधरा लाख रुपयांपेक्षा जास्त आहे आणि जो मागील आर्थिक वर्षात भारतात एकशे वीस दिवस किंवा त्यापेक्षा जास्त पण एकशे वीस दिवसांपेक्षा कमी काळासाठी उपस्थित होता आणि तो भारताचा नागरिक आहे ज्याला आयकर कायद्याच्या कलम सहा एक अंतर्गत भारतातील रहिवासी मानले जाते. म्हणून जर त्याने वरीलपैकी कोणतीही अट पूर्ण केली नाही तर त्याला भारतातील सामान्य रहिवासी म्हणून गणले जाते. म्हणून या सर्व अटी आहे. हा प्रश्न अपेक्षित आहे, येऊ शकतो, त्यामुळे आपण हे एकदा दोनदा वाचू तर आपल्याला या गोष्टी लक्षात राहतील. पण हेच आहे की या चार गोष्टी ज्या तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे या एन आर I होण्याच्या अटी आहे. जर तुम्ही या अटींमध्ये बसत असाल तर तुम्हाला एन आर I मानले जाईल. जर या चारही अटींमध्ये तुम्ही बसत नसाल तर तुम्हाला भारतातील सामान्य रहिवासी म्हणून गणले जाईल. आता आपण भारतातील चार रेसिडेन्शियल स्टेट्सबद्दल बोलूया. म्हणून एखाद्याला भारतातील रहिवासी मानले जाईल कोणत्याही मागील वर्षात प्रत्येक प्रकरणात फक्त त्या वेळी सोडून जेव्हा त्या वर्षात त्याच्या व्यवहारांचे नियंत्रण आणि व्यवस्थापन पूर्णपणे भारताबाहेर असते. ला भारतातील रहिवासी मानले जाईल फक्त त्या वेळी सोडून जेव्हा त्या वर्षात त्याचे नियंत्रण आणि व्यवस्थापन म्हणजे त्याचे व्यवहार जर भारताबाहेर झाले असतील. जर असे झाले नसेल तर ला भारतातील रहिवासीच मानले जाईल. ला नॉन रेजिडेंट कधी मानले जाईल हे समजून घेऊया. जर मागील वर्षात त्याचे नियंत्रण आणि व्यवस्थापन पूर्णपणे भारताबाहेरून झाले असेल. म्हणून जर एखाद्याचे व्यवस्थापन आणि त्याचे नियंत्रण म्हणजेच त्याचे सर्व व्यवहार हे भारताबाहेर झाले असेल तर त्या विशिष्ट आर्थिक वर्षासाठी त्यांना भारतातील नॉन रेजिडेंट मानले जाईल. आता आपण भारतीय कंपनीच्या निवासी स्थितीबद्दल बोलूया. पहा, इंडियन कंपनी म्हणजे कंपनी. कुठली कंपनी? कंपनी कायद्याअंतर्गत स्थापन आणि नोंदणीकृत भारतीय कंपनी.
म्हणून जी कंपनी कंपनीज ॲक्ट अंतर्गत स्थापन आणि नोंदणीकृत झाली आहे तिला इंडियन कंपनी मानले जाईल. सर्वात आधी त्यांना इंडियन कंपनी म्हणून ओळखले जाईल. आता आपण कंपनीचा रेसिडेन्शियल स्टेटस कसा ठरवतात ते पाहूया. म्हणून इंडियन कंपन्यांना नेहमीच भारतातील रेसिडेंट मानले जाते, जरी ती कंपनी एखाद्या विदेशी कंपनीची सबसिडियरी असली किंवा तिचे नियंत्रण भारताबाहेरील कोणत्याही ठिकाणाहून होत असले तरीही. म्हणजे सांगायचा साधा अर्थ असा की जर ती कंपनी तयार झाली आहे आणि कंपनीज ॲक्ट अंतर्गत नोंदणीकृत झाली आहे तर तिला नेहमीच भारतातील रेसिडेंट मानले जाईल आणि तिचे कर आकारणी देखील भारतातील रेसिडेंट प्रमाणेच होईल. तरीही जर ती कोणत्याही परदेशी कंपनीची उपकंपनी असेल किंवा भारताबाहेरील ठिकाणाहून नियंत्रित असेल तर ती देखील भारताची रहिवासी मानली जाईल. भारतीय कंपनीला भारतातील रेसिडेंट्स मानले जाते आणि भारतीय कंपनी कधीही नॉन रेसिडेंट व्यक्ती असू शकत नाही. तर एक गोष्ट इथे स्पष्ट आहे की जी कंपनी कंपनीज ॲक्ट अंतर्गत स्थापन आणि नोंदणीकृत झाली आहे ती नेहमीच एक रेसिडेंट भारतीय कंपनी म्हणून ओळखली जाईल आणि तिला कधीही नॉन रेसिडेंट व्यक्ती म्हणून ओळखले जाऊ शकत नाही. आता आपण विदेशी कंपनीबद्दल बोलूया. विदेशी कंपनीला भारतात त्या संबंधित मागील वर्षात रेसिडेंट मानले जाते जर तिचे प्रभावी व्यवस्थापनाचे ठिकाण भारतात असेल तर. एक विदेशी, आता लक्ष देऊन समजून घेण्यासारखी गोष्ट आहे, विदेशी कंपनीला आपण कधी एखाद्या व्यक्तीला भारतात निवासी दर्जा असल्याचे मानले जाईल किंवा जर संबंधित मागील वर्षात त्याचे प्रभावी व्यवस्थापनाचे ठिकाण भारतात असेल तर तिला भारतातील रहिवासी मानले जाईल. म्हणून जर तिचे प्रभावी व्यवस्थापनाचे ठिकाण भारतात राहिले असेल तर आपण त्या विदेशी कंपनीलाही एका अर्थाने भारतातील निवासी मानू. इंडियातील प्रभावी व्यवस्थापनाचे ठिकाण म्हणजे नेमकं काय, ज्याला आपण पीओएम म्हणतो, त्याबद्दल बोलूया. चला समजून घेऊया. ती कंपनी भारतातील निवासी मानली जाईल. एका कंपनीला भारतातील निवासी मानले जाईल जर ती एक भारतीय कंपनी असेल. ही पहिली गोष्ट आहे जी रजिस्टर आणि फॉर्म झाली आहे, जसं मी सांगितलं. आणि जर कंपनीचा पीओएम म्हणजेच कंपनीचे प्रभावी व्यवस्थापनाचे ठिकाण संबंधित वर्षात भारतात असेल, म्हणजे तुम्ही एक भारतीय कंपनी असाल किंवा कंपनीचे प्रभावी व्यवस्थापन ज्या ठिकाणाहून होत आहे ते ठिकाण जर भारतात असेल संबंधित वर्षात, तर तिला एका प्रकारे भारतातील निवासी मानले जाईल. आणि एखाद्या विदेशी कंपनीला भारतातील निवासी तेव्हाच मानले जाईल जेव्हा संबंधित मागील वर्षात तिचे प्रभावी व्यवस्थापनाचे ठिकाण भारतात राहिले असेल. तर सोपी गोष्ट आहे, अशा कंपनीला भारतातील निवासी मानले जाईल. आता आपण एकूण उत्पन्नाच्या व्याप्तीबद्दल बोलूया. म्हणजे एकूण उत्पन्न म्हणजे नेमकं काय? एकूण उत्पन्नात आपण कोणत्या कोणत्या गोष्टी जोडू शकतो? म्हणून एकूण उत्पन्नाची व्याप्ती ही एस सीच्या निवासी दर्जानुसार ठरते, हे आपल्याला अजेंडा म्हणून समजून घ्यायचं आहे. तर निवासी दर्जानुसार उत्पन्नाची व्याप्ती कशी असते ते आपण समजून घेऊया. रेजिडेंट आणि ऑर्डिनरी रेजिडेंट. तर रेजिडेंट एस एस सी भारतात खालील उत्पन्नांवर कर भरण्यास जबाबदार असतो. म्हणजेच जो एक रेजिडेंट एस एस सी आहे तो खालील उत्पन्नांवर कर भरण्यासाठी जबाबदार आहे.
कुठल्या कुठल्या आहे? के उत्पन्न जे त्याला मागील वर्षात भारतात मिळाले आहे किंवा मिळालेले मानले जाते, म्हणजेच जे उत्पन्न प्रत्यक्षात मिळाले आहे किंवा भारतात मागील वर्षात मिळालेले मानले जाते, ते या अंतर्गत येईल. उत्पन्न जे भारतात मिळते किंवा उद्भवते किंवा मिळालेले उद्भवलेले मानले जाते त्या कालावधी जर उत्पन्न मिळाले असेल किंवा उद्भवले असेल तरीही हा भाग लागू होईल, त्याला कर भरावा लागेल. उत्पन्न जे भारताबाहेर त्या वर्षात मिळते किंवा उद्भवते तरीही तुम्ही एक प्रकारे भारतात कर भरण्यास जबाबदार आहात. हे रेसिडेंट आणि ऑर्डिनरी रेसिडेंटसाठीचे प्रकरण होते. आता आपण पाहूया की रेसिडेंट पण नॉन ऑर्डिनरी रेसिडेंटसाठी कोणते निकष आहे. मागील वर्षात भारतात मिळालेलं किंवा मिळालं असं गृहीत धरलेलं उत्पन्न, तसेच त्या वर्षात भारतात मिळणारं, उद्भवणारं किंवा मिळालं असं गृहीत धरलेलं उत्पन्न आणि त्या वर्षात भारताबाहेर मिळणारं किंवा उद्भवणारं उत्पन्न, जर ते भारतातील व्यवसायावर नियंत्रण किंवा भारतातील व्यावसायिक सेटअपमधून मिळालं असेल. म्हणून या तिन्ही गोष्टी रेसिडेंट पण नॉन ऑर्डिनरी रेसिडेंट भारताच्या व्याख्येचा भाग बनतात. म्हणजे फक्त तिसऱ्या मुद्द्यातच दोन्हीमध्ये फरक आहे की जे उत्पन्न भारताबाहेर उद्भवले आहे ते देखील यामध्ये येते. तुम्ही भारतात कर भरण्यास जबाबदार आहात. आता नॉन रेसिडेंटबद्दल बोलूया. तर नॉन रेसिडेंट असेसीच्या बाबतीत मग तो व्यक्ती H U F, firm, company किंवा इतर कोणीही असो, त्यांची उत्पन्न भारतात करपात्र ठरेल. जर एखादा नॉन रेसिडेंट असेसी आहे आणि तुम्ही कोणतेही असलात, व्यक्ती, H U F, firm, company, तर पुढील उत्पन्ने भारतात करपात्र ठरतील, ती फक्त भारतातच लागू होतील. आपण नॉन रेसिडेंटबद्दल बोलत आहोत, कृपया लक्ष देऊन ऐका. मागील वर्षात अशा व्यक्तीला भारतात मिळालेलं किंवा मिळालं आहे असं गृहीत धरलेलं उत्पन्न, तसेच भारतात अशा व्यक्तीसाठी मिळालेलं किंवा मिळालं आहे असं गृहीत धरलेलं उत्पन्न या कालावधीत करपात्र ठरेल. म्हणून दोन्ही प्रकरणांमध्ये जर तुम्ही नॉन रेसिडेंट असाल तरीही तुम्हाला इन्कम टॅक्स भरावा लागेल आणि भारतात तो करपात्र असेल. तर आता तुमच्या समोर एक सारांश टेबल आले असेल, ज्यात रेसिडेंट आणि ऑर्डिनरी रेसिडेंट, रेसिडेंट पण not ordinary resident आणि नॉन रेसिडेंट यांची माहिती आहे. म्हणून एकूण उत्पन्न जे मिळाले आहे किंवा मिळाले असे गृहीत धरले आहे, उत्पन्न जे भारतात मिळाले किंवा उद्भवले आहे, उत्पन्न जे भारताबाहेर मिळाले किंवा उद्भवले आहे आणि उत्पन्न जे भारतात मिळाले किंवा उद्भवले आहे, तसेच व्यवसाय भारताबाहेरून नियंत्रित केला जातो किंवा व्यावसायिक सेटअप भारताबाहेर आहे. हे चारही तक्ते चारही प्रकारच्या उत्पन्नाचे आणि तीनही निवासी दर्जाचे तक्ते तुमच्याकडे आहे. म्हणजेच हे एक प्रकारे सारांश आहे, तुम्ही तपासू शकता. आता आपण उत्पन्नाच्या वर्गीकरणाबद्दल बोलूया, म्हणजे कोणकोणत्या उत्पन्नाचे करदृष्ट्या वर्गीकरण केले जाते. सामान्यतः बघा, नफा हा सिक्युरिटीजच्या ट्रान्सफरमधून निर्माण होतो. त्यात कॅपिटल गेन येऊ शकतो, बिझनेस उत्पन्न देखील येऊ शकते. कोणताही हा प्रकार कराच्या दृष्टीने लागू होऊ शकतो. खालील हे कॅपिटल गेनचे उदाहरणात्मक घटक आहे. काय काय आहेत हे?
खरेदीच्या वेळी उद्देश भांडवली वाढ, कमी व्यवहार, कमी व्यवहारांची वारंवारता, दीर्घकाळ मालकी ठेवणे, खात्याच्या पुस्तकांमध्ये गुंतवणूक म्हणून दाखवलेले, स्वतःच्या निधीचा वापर. घटनापत्रातील मुख्य उद्दिष्ट म्हणजे गुंतवणूक करणे आहे. म्हणून या सर्व गोष्टी तुमच्या भांडवली नफ्यात येतील. आता आपण विविध उत्पन्नाच्या प्रवाहांच्या कर आकारणीबद्दल बोलूया. इन्कम टॅक्स ॲक्ट एक हजार नऊशे एकसष्टमध्ये जी उत्पन्न पाच प्रमुख उत्पन्नाच्या विभागांखाली मोजली जाते, ती म्हणजे पगारातून मिळणारे उत्पन्न, घरमालकीतून मिळणारे उत्पन्न, व्यवसाय व व्यावसायिक नफा व लाभ, भांडवली नफा आणि इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न. आणि पी एम एसच्या बाबतीत, म्हणजे पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसच्या बाबतीत बोलायचं झालं तर जर एखादा गुंतवणूकदार पी एम एसद्वारे मूळ सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करत असेल तर एका अर्थाने जो गुंतवणूकदार आहे पी एम एसचा, तो पी एम एसच्या माध्यमातून एकूण मूळ सिक्युरिटीजमध्ये गुंतवणूक करतो ज्या फंड मॅनेजर्स घेतात आणि थेट पी एम एसमध्ये गुंतवणूक करत नाही. म्हणून एक पी एम एस क्लायंट कमाई कशी करतो, म्हणजे नेमकं क्लायंट कशा प्रकारे कमाई करतो? शेअर्सवरील डिव्हिडंडमधून मिळणारे उत्पन्न आणि म्युच्युअल फंड युनिट्समधून मिळणारे उत्पन्न, फिक्स्ड इन्कमवरील व्याजातून मिळणारे उत्पन्न किंवा सिक्युरिटीज, डिबेंचर्स आणि व्यवसाय विक्रीतून मिळणारे शॉर्ट टर्म कॅपिटल गेन मिळू शकतात. तसेच शेअर्स, डिबेंचर्स आणि राईट्स यांसारख्या सिक्युरिटीजच्या खरेदी विक्रीमधून इन्कम लॉस देखील होऊ शकतो. म्हणून या सर्व उत्पन्नांना पी एम एस क्लायंट्सच्या बाबतीत वेगळी वागणूक दिली जाते, जी पुढील विभागांमध्ये चर्चा केली आहे. तर पुढील विभागांमध्ये तुम्हाला सांगितले जाईल की येणाऱ्या काळात या उत्पन्नांची कर उपचार पद्धत कशी असणार आहे. आता आपण कॅपिटल गेनबद्दल बोलूया. कॅपिटल गेन ही साधी गोष्ट आहे. तुम्ही जी गुंतवणूक केली आहे आणि नंतर ती विकली आहे, त्या दोन्हीमधील फरक म्हणजेच तुम्हाला मिळणारा कॅपिटल गेन. जर तो फरक तुमच्या गुंतवणुकीपेक्षा जास्त असेल तर तुम्हाला कॅपिटल गेन होईल आणि त्याची कर उपचार पद्धत वेगळी असेल. तर आता आपण लाँग टर्म कॅपिटल गेन आणि शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कसे कॅल्क्युलेट केले जातात याबद्दल बोलूया. सर्वात आधी शॉर्ट टर्म कॅपिटल गेन येतो. शॉर्ट टर्म कॅपिटल गेन कोणते असतात ते आपण पाहूया. जर तुम्ही एका वर्षाच्या आधी विक्री केली असेल तर ते शॉर्ट टर्म कॅपिटल गेनमध्ये येईल आणि जर तुम्ही एका वर्षानंतर विक्री केली असेल तर ते लाँग टर्म कॅपिटल गेन म्हणून गणले जाईल. आणि इक्विटीबद्दल बोलायचं झालं तर म्हणून शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर पंधरा टक्के फ्लॅट दराने आणि त्यावर सरचार्ज लावून कर आकारला जातो. जर कॅपिटल गेन सिक्युरिटीजच्या ट्रान्सफरमधून मिळत असेल, जसे की listed equity shares, equity oriented फंड्सचे units आणि बिझनेस ट्रस्टचे युनिट्स, अशी ट्रान्झॅक्शन एस टी डी ला लागू असते. म्हणून शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर एस टी डी लागू असल्यास लागू असलेल्या दराने कर आकारला जाईल आणि जर एस टी डी लागू नसेल तर शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर लागू असलेल्या दरानेच कर आकारला जाईल. म्हणून एका अर्थाने equity shares, equity oriented mutual funds, equity oriented instruments किंवा बिझनेस ट्रस्टच्या युनिट्समधील शॉर्ट टर्म कॅपिटल गेनवर पंधरा टक्के फ्लॅट दराने कर आकारला जातो. या सर्व ट्रान्झॅक्शन्सना शॉर्ट टर्म कॅपिटल गेन म्हणून विचारात घेतले जाईल. जर तुम्ही युनिट्स, शेअर्स किंवा इक्विटी इन्स्ट्रुमेंट्स एक वर्षाच्या आत विकले तर लाँग टर्म कॅपिटल गेनवर तुमच्यावर सरळ दहा टक्के दराने कर लागेल, त्यासोबत लागू असलेला सरचार्ज देखील, आणि जर शेअर्स, युनिट्स किंवा लिस्टेड सिक्युरिटीज एक वर्षानंतर विकल्या गेल्या असतील. म्हणून ही एक टेबल आहे जी आपल्याला समजावते की या कर उपचाराची पद्धत काय आहे. पहा, इक्विटी आणि इक्विटी म्युच्युअल फंड्समधून मिळणाऱ्या शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्सवर कर दर एस टी सी जी पंधरा टक्के आहे. पंधरा टक्के, पंधरा टक्के रेसिडेन्शियल, इंडिव्हिज्युअल, नॉन रेसिडेंट आणि एफ पी आय साठी देखील. इतर कोणतेही शॉर्ट टर्म कॅपिटल गेन्स. याच्यानंतर लाँग टर्म कॅपिटल गेन्स येतात, म्हणजेच लिस्टेड डिबेंचर्सच्या विक्रीवर मिळणारे लाँग टर्म कॅपिटल गेन्स दहा, दहा, दहा टक्के आहे. Long term capital gains unlisted बॉन्ड्सच्या ट्रान्सफरवर आणि long term capital gains transfer किंवा अनलिस्टेड सिक्युरिटीज, अनलिस्टेड बॉन्ड्स आणि अनलिस्टेड डिबेंचर्स वगळता यावर लागू होतात. म्हणजे या प्रकारे या सर्व गोष्टींवर कर आकारला जातो. डिव्हिडंड उत्पन्न. डिव्हिडंड उत्पन्न म्हणजे कंपनीने नफा वितरित केलेला भाग. म्हणून जेव्हा कंपनी आपल्या नफ्यातील काही भाग आपल्या शेअरहोल्डर्सना वितरित करते त्याला डिव्हिडंड म्हणतात आणि सिक्युरिटीजवरील डिव्हिडंड स्वरूपातील उत्पन्न. हे लक्षात घेण्यासारखे आहे की हा प्रश्न अनेकदा विचारला जातो, सिक्युरिटीजवरील डिव्हिडंडमधून मिळणारे उत्पन्न इन्कम टॅक्स कायद्यानुसार इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न या विभागाखाली एस सीच्या हाती करपात्र असते. म्हणून जो डिव्हिडंड तुम्हाला मिळतो आहे त्यावर कर भरण्याची जबाबदारी एस सीवरच असते आणि तो इतर स्रोतांमधून मिळणारे उत्पन्न या विभागाखाली येतो. म्हणून हे लक्षात ठेवण्यासारखी गोष्ट आहे नक्कीच. आणि हे मी तुम्हाला नेहमी सांगतो, असेसमेंट इयर दोन हजार वीस पर्यंत देशांतर्गत कंपन्या आणि म्युच्युअल फंड्सना डिव्हिडंड डिस्ट्रीब्युशन टॅक्स भरावा लागायचा. आणि त्यानंतर काय झालं? असेसमेंट इयर दोन हजार एकवीस ते बावीस पासून कंपनी, म्युच्युअल फंड आणि बिझनेस ट्रस्ट जेव्हा डिव्हिडंड शेअरहोल्डर्स आणि युनिट होल्डर्सना वितरित करतात तेव्हा तो डिव्हिडंड त्यांच्याच हातात म्हणजेच शेअरहोल्डर्स किंवा युनिट होल्डर्सच्या उत्पन्नात समाविष्ट केला जातो. म्हणजे जो काही टॅक्सेबल आहे तो त्यानंतर त्यांच्या उत्पन्नात म्हणजे युनिट होल्डरच्या हातात जाईल. म्हणून आता गुंतवणूकदाराच्या हातात डिव्हिडंड लागेल आणि तुम्हाला त्यावर कर भरावा लागेल. एस सीच्या हातात इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या शीर्षाखाली. आता आपण व्याज उत्पन्नाबद्दल बोलूया. पहा, सिक्युरिटीजवरील व्याज स्वरूपातील उत्पन्न. तुम्हाला सिक्युरिटीजवर जे काही व्याज मिळत आहे ते देखील एस सीच्या हातात इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या शीर्षाखाली करपात्र आहे. म्हणून याचीही तीच प्रक्रिया आहे. तुम्हाला सिक्युरिटीजवर जे काही व्याज मिळत आहे ते इन्कम फ्रॉम अदर सोर्सेस या शीर्षाखाली एस सीच्या हातात करपात्र आहे. हे उत्पन्न अदर सोर्सेस अंतर्गतच करपात्र आहे जर ते व्यवसाय उत्पन्नाच्या स्वरूपात नसेल. म्हणून हा मुद्दा खूपच महत्त्वाचा आहे. आणि व्याज उत्पन्न कोणती कोणती असते ते समजून घेऊया. केंद्र सरकार किंवा राज्य सरकारच्या कोणत्याही सिक्युरिटीवरील व्याज, डिबेंचर्सवरील व्याज, तसेच केंद्र किंवा राज्य सरकारच्या तरतुदींनुसार स्थापन केलेल्या स्थानिक प्राधिकरणाच्या वतीने जारी केलेल्या पैशांवरील व्याज.
म्हणून हे तुमचे इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीज या गोष्टींमध्ये समजले जाईल. आता आपण व्यवसाय उत्पन्नाच्या कर उपचारांबद्दल बोलूया. एस एस सी जो व्यवसाय किंवा व्यावसायिक काम करतो त्याला मिळणारे उत्पन्न profit or gains of business or profession या शीर्षाखाली मोजले जाईल आणि त्यावर कर आकारला जाईल. म्हणून हे कसे कार्य करते ते समजून घेऊया. इन्कम टॅक्स ॲक्ट एक हजार नऊशे एकसष्ट आपल्याला व्यवसायाची एक अत्यंत समावेशक व्याख्या सांगतो, जी अशी आहे की व्यवसायामध्ये कोणताही व्यापार, वाणिज्य, उत्पादन किंवा व्यापार, वाणिज्य किंवा उत्पादनाच्या स्वरूपातील कोणतेही साहस किंवा संबंध यांचा समावेश होतो. ही इन्कम टॅक्स ॲक्ट एक हजार नऊशे एकसष्ट मधील व्यवसायाची एक व्याख्या आहे. तथापि बिझनेस हा शब्द नेहमीच आवश्यक असतो असे नाही. याचा अर्थ असा आहे की ट्रेड आणि मॅन्युफॅक्चर यांच्यापुरतेच मर्यादित नाही. बिझनेस या शब्दाचा व्यापक अर्थ आहे आणि तो वेगवेगळ्या संदर्भात वापरला जाऊ शकतो. आता आपण इन्कम टॅक्स ॲक्टमधील अतिशय महत्त्वाच्या सेक्शन नऊ बद्दल बोलूया. पहा, SEBI चे पोर्टफोलिओ मॅनेजर रेग्युलेशन्स ॲक्ट दोन हजार वीस हे फंड मॅनेजर्सना जे ओव्हरसीज फंडसाठी सेवा पुरवू इच्छितात त्यांच्यासाठी एक प्रकारचे फ्रेमवर्क उपलब्ध करून देते. म्हणून इन्कम टॅक्स ॲक्ट एक हजार नऊशे एकसष्ट मधील सेक्शन नऊ आपल्याला सांगतो की जर एखादा एलिजिबल इन्व्हेस्टमेंट फंड जो भारताबाहेर स्थापन, समाविष्ट आणि नोंदणीकृत आहे, तो आपल्या सदस्यांकडून निधी गोळा करतो आणि भारतात गुंतवणूक करतो, तर अशा फंडला केवळ फंड मॅनेजरची क्रियाकलाप भारतातील एलिजिबल फंड मॅनेजरमार्फत चालवली जात असल्यामुळे भारताशी व्यवसाय संबंध आहे किंवा तो भारतात नोंदणीकृत आहे असे मानले जाणार नाही. म्हणून जो सेक्शन नऊ अ इन्कम टॅक्स ॲक्ट एक हजार नऊशे एकसष्ट मध्ये समाविष्ट करण्यात आला, एका अर्थाने सांगायचं झालं तर सेक्शन नऊ अ जो इन्कम टॅक्स ॲक्टमध्ये घालण्यात आला तो यासाठीच दिला गेला होता, यासाठीच समाविष्ट करण्यात आला होता की तो एक सेफ हार्बर, सुरक्षित आश्रय प्रदान करेल. म्हणजे एका अर्थाने हा सेफ हार्बर पुरवेल त्या ओव्हरसीज फंड्सना जे फंड मॅनेजमेंट सर्व्हिसेस भारतातील मॅनेजर्सकडून घेत आहेत. म्हणून जे बाहेरील फंड्स आहे, जर त्यांना भारतातील फंड मॅनेजरकडून फंड मॅनेजमेंट सर्व्हिसेस हव्या असतील तर एका अर्थाने हे त्यांना एक सेफ हार्बर पुरवते. अर्थात फंड आणि फंड मॅनेजरने या सेक्शनमध्ये दिलेल्या आवश्यक अटींचे पालन केले पाहिजे. म्हणून मित्रांनो, हे सर्व होते अध्याय क्रमांक अकरा कराधान टॅक्सेशन मधून. तर टॅक्सेशनमध्ये आपल्याला थोडं लक्ष देण्याची गरज आहे. मी जेवढे पॉइंट्स सांगितले आहे तेवढेच पुरेसे आहे. जर तुम्ही तेच नीट अभ्यासले तर परीक्षेत या अध्यायातून येणारे चार पाच प्रश्न तुम्ही नक्कीच सोडवू शकाल. हा अध्याय तुम्हाला व्यवस्थितपणे अभ्यासावा लागेल, कारण तेव्हाच ही माहिती लक्षात राहील. चला काही प्रश्न पाहूया. व्यवसाय आणि व्यवसायातून मिळणाऱ्या उत्पन्नाच्या काही भागांमधून व्यवसायाकडून मिळणारे कमिशन, भांडवली नफा, पगार, इतर स्रोत. जो व्यवसायाचा भाग आहे, जर ते कमिशन मिळालं असेल तर नक्कीच ते व्यवसाय आणि व्यावसायिक उत्पन्नाचा भाग ठरेल. दुसरं, एखाद्या व्यक्तीला एन आर I म्हणून पात्र ठरण्यासाठी त्याने मागील वर्षात भारताबाहेर किमान दिवस राहिलं पाहिजे.
आपण तीनशे पासष्ट, दोनशे ऐंशी, एकशे ब्याऐंशी दिवस, एक आठवडा हे सर्व नीट वाचलं आणि उत्तर अगदी स्पष्ट आहे की ते एकशे ब्याऐंशी दिवस आहे. जर तो मागील आर्थिक वर्षात एक्याऐंशी बयासी दिवस भारताबाहेर असेल तर तो एन आर आय म्हणून पात्र ठरेल. हे इन्कम टॅक्स कायद्यात समाविष्ट करण्यात आले होते, जेणेकरून भारतातील गुंतवणूकदारांकडून फंड मॅनेजमेंट सेवा घेणाऱ्या परदेशी फंडांना सुरक्षितता मिळावी. मी तुम्हाला शेवटी स्पष्टपणे सांगितले होते की सेक्शन नऊ ए आपल्याला भारतातील मॅनेजर्सकडून फंड मॅनेजमेंट सेवा घेणाऱ्या परदेशी फंडांसाठी एक सुरक्षितता, सेफ हार्बर प्रदान करतो. इन्कम टॅक्स ॲक्टच्या सेक्शन दोन नुसार इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीज म्हणजे केंद्र आणि राज्य सरकारच्या कोणत्याही सिक्युरिटीवरील व्याज, डिबेंचर्सवरील व्याज आणि स्थानिक प्राधिकरण, कॉर्पोरेट कंपनी किंवा केंद्र सरकारने स्थापन केलेल्या संस्थांच्या वतीने जारी केलेल्या सिक्युरिटीजवरील व्याज, म्हणजेच दोन्ही ए आणि बी. तर आपण हे खूप चांगल्या प्रकारे वाचलं होतं की कोणतंही इंटरेस्ट ऑन सिक्युरिटी येत असेल केंद्र सरकारकडून किंवा डिबेंचर्सवरच व्याज येत असेल स्थानिक प्राधिकरणाच्या वतीने देखील, म्हणून हे दोन्हीही इंटरेस्ट ऑन सिक्युरिटीचा भाग आहे. पाचव्या मूल्यांकन वर्षापर्यंत डोमेस्टिक कंपन्या आणि म्युच्युअल फंड्सना डिव्हिडेंड डिस्ट्रीब्युशन टॅक्स डिव्हिडेंडवर भरावा लागायचा. आपण खूप छानपणे शिकलो की दोन हजार एकवीस पर्यंत डोमेस्टिक कंपन्या आणि म्युच्युअल फंड्सना डिव्हिडेंड डिस्ट्रीब्युशन टॅक्स भरावा लागायचा. त्याच्यानंतर डिव्हिडंड्स ही रक्कम व्यक्तीच्या उत्पन्नात समाविष्ट करावी लागते. म्हणून मित्रांनो, या व्हिडिओमध्ये राहिल्याबद्दल खूप धन्यवाद. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर कृपया व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ शेअर करा आणि जो टॅक्सेशनचा भाग आहे म्हणजेच संपूर्ण पोर्टफोलिओ मॅनेजमेंट सर्व्हिसेसचा भाग तो पूर्णपणे नीट अभ्यासा. परीक्षेसाठी मी तुम्हाला जितके पॉइंट्स सांगितले आहे तेवढे पुरेसे आहे, पण हे तुम्हाला नीट अभ्यासायचे आहेत आणि प्रश्नसुद्धा व्यवस्थित सोडवून जायचे आहे. आणि व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप धन्यवाद. धन्यवाद.